आयुर्वेदामध्ये गाईच्या शेणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईच्या शेणाचे आणि गोमूत्राचे महत्त्व माहिती असलेल्या पंढरीतल्या आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी उष्णतेची दाहकता कमी करण्याकरता गाईच्या शेणाचं लेपन एसयूव्ही गाडीला केलं. गाडीतील तापमान नियंत्रित राहावं, शेण आणि गोमूत्राचे फायदे सर्वांना समजावे याकरता सुमारे पंधरा लाख रुपयांच्या चकचकीत कारला शेणाचं लेपन करण्यात आलंय, अशी माहिती आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी दिली. याकरता पंचवीस किलो गोबर आणि पंधरा लिटर गोमूत्राचा वापर करण्यात आलाय. उन्हाचा पारा चाळीस अंशांवर आलाय, मात्र या उन्हातही दिवसभर गाडी उभी करून साधारणतः वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान गाडीतील तापमान राहतं. गाडी खराब होत नसल्यामुळं गाडी पुसण्यासाठीचा वेळही वाचतो. गाडी दिसायला आकर्षक दिसत असल्यामुळं ती बघण्यासाठी गर्दी सुद्धा होते, असंही त्यांचं म्हणणं आहे.
मग मला काय करायचं होतं की हा लेप दिला की सगळ्यात मोठं काम झालं की मला फक्त काचा पुसल्या पाच मिनिटं जात ही गाडी चकाचक जाते. जेव्हापासून मी लेप केलाय दीड महिना होऊन गेला की आजपर्यंत गाडी एकदाही मी पुसलेली नाही. म्हणजे मला फक्त तो पाच मिनिटं वेळ द्यावा लागतो. म्हणजे माझं सगळ्यात महत्त्वाचं वेळ वाच पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की तापमानामध्ये पन्नास टक्के घट होते. पन्नास टक्के घटमध्ये म्हणजे मोठी गोष्ट आहे. आतमध्ये एसीचा वापर जास्त करावा लागत नाही.